नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे प्रेरणादायी गोष्ट. अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य होतात आणि ही गोष्ट या दोन लहान मुलांची मार्मिक गोष्टीतून आपल्याला लक्षात येईल. दोन लहान मुले खेळता खेळता गावाबाहेरच्या परिसरात गेली. त्यांच्यातला एक होता आठ वर्षाचा तर दुसरा होता दहा वर्षाचा. खेळण्याच्या नादात गाव मागे राहिल्याचा त्यांना विसर पडला. सायंकाळ होत आली तशी त्यांना घराची आठवण झाली आणि पावलं घराकडे वळू लागली. घरी येत असताना एका विहिरी सदृश्य खड्ड्यात मोठा मुलगा पडला. धाकटा मुलगा घाबरला. सूर्य मावळत होता. अंधार होऊ लागला होता. ती जागा पूर्णपणे निर्मनुष्य होती. मदतीला जवळ कोणीच नव्हते. धाकट्याच्या मनात नाना शंका येत होत्या. विहिरीत पडलेला मुलगा आक्रोश करत होता. धाकट्याने जवळपास शोधाशोध केली. त्याला मोठ्या दोरीला बांधलेला एक जुनाट बादली दिसली. त्याने मोठ्याला हाक मारली आणि सांगितले, मी बादली आत टाकतो, ती धरून तू वर ये, मी तुला वर खेचीन. मोठा म्हणाला, वेडा आहेस का? मला वर काढण्याऐवजी तू खाली ओढला जाशील. धाकटा म्हणाला, मी सांगतो ते कर, आपल्याकडे दुसरा पर्याय आहे का? मोठ्याने त्याचे ऐकले आणि धाकट्याने सर्व शक्ती एकवटून मोठ्याला विहिरीतून ओढून बाहेर काढलं. दोघा मित्रांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली. पण आता उशीर झाल्यामुळे घरच्यांनी विचारले तर काय सांगायचे असा त्यांना प्रश्न पडला. इथे त्यांचे आई बाबा चिंतातूर झाले होते. बराच शोध घेऊनही मुलांचा पत्ता लागत नव्हता, म्हणून सगळे काळजीत होते. शेवटी मुलांनी गावात प्रवेश करताच बातमी त्यांच्या घरापर्यंत पोहोचली. सगळे गावकरी गोळा झाले. मुलांना त्यांच्या पालकांनी जाब विचारला. मुलांनी खरं कारण सांगितलं. त्यांचे आई वडील म्हणाले, हे शक्य नाही आहे. त्यावर त्या गावातला एक वयोवृद्ध म्हणाला, ही मुलं सांगतात त्यात खोटं बोलण्याचा काय प्रश्न नाही प्रश्न नाही. तसं असण्यामागे दोन कारण असू शकतात. पहिलं कारण, त्या मुलाकडे दुसरा पर्यायच नव्हता आणि दुसरे कारण म्हणजे तसे करण्यापासून त्यांना परावृत्त करणारे लोक तिथे नव्हते. म्हणून ह्या मुलांनी अशक्य तेही शक्य करून दाखवले. गोष्टीतून आपल्याला तात्पर्य हेच मिळते की जेव्हा संकट येईल तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवून शेवटचा पर्याय संपेपर्यंत प्रयत्न करत राहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे तुम्हाला तुमच्या ध्येयापासून परावृत्त करून हे तुला जमणार नाही वगैरे सल्ला देतात ना, तेव्हा कान बंद करून घ्या, अर्थात त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. तसे केले तरच तुम्ही सुद्धा या लहान मुलासारखे अशक्य ध्येय सुद्धा सहज शक्य करू शकाल.
धन्यवाद बालमित्रांनो. गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.